नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कटरची माहिती सांगणार आहे. समजी माहिती बघून घ्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. पानाला धार लावण्यापासून, धार पान लावण्यापासून, लेवल काढण्यापासून मिस्त्रीकडून माहिती तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. चला, आता पानाला धार लावायचा आहे. पान पहिलं जुनं काढलं आणि नवीन टाकलेलं आहे. आणि जुन्या पानाला धार लावून चालू आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम सेवा चांगली, उत्तम सेवा, घरपोच. शेतकऱ्यांना तुम्ही काळजी करू नका. त्या नंबरवरती तुम्ही फोन करा आणि सेवा चालू तुमची होईल. पान लावून फायनली झालेलं आहे. पानाला दात्र्या पाडायच्या आहेत. दात्र्या असल्या ना वेळेला एकदम चांगलं कापलं जातं आणि पान बी खराब होतं दात्र्या पाड्यावर. चला, शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी, माहिती, कटरसाठी घरपोच सेवा. चला, आपण ह्यांची मुलाखत घेऊया. तुमचं नाव काय हो?
पिंटू महाडिक.
कटरचं तुम्ही घरपोच म्हणजे कोणती कोणती काम करता?
कटरचं काय असेल ते घरपोच करतो.
हां हां नाही नाही, पण शेतकऱ्यासाठी एकदम चांगली सेवा आहे तुमची.
होय.
पानं लावायची, पुन्हा पानं लावून द्यायची, समजा पानं बसवून लेवल काढून द्यायची, चालू आहे तुमची सेवा. आणि ही महत्त्वाचं म्हणजे महादेवाचं भक्त आहेत. हे बा, ह्यांच्या कपाल इबत आहे, कायम इबत असतो. महादेवाचं भक्त आहेत. चला, यांचं काम आपण बघून घेऊया. शे बघा, आता हे पान खोलायचं चालू आहे कटरचं.
बरं मिस्त्री, तुम्ही कोणत्या कोणत्या गावात कटर नीट केले तो?
दिघंची, खवसपूर, पुजारवाडी.
मग तुम्ही
पाडी, इटलापूर.
म्हणजे तिथल्या लोकांनी तसं टेन्शन नाहीच, तुम्हाला जर नुसता फोन केला तर.
देवापूर, झर, महाडिकवाडी, आवळाई, पळसखेल.
असं आहे का? बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बोंबेवाडी. 848282 4776.
हां हां ज्या लोकांना कटर दुरुस्त करायचं असेल तर ह्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा तुम्ही, तुमची घरपोच सेवा होणार. काही
काही काम असू द्या कटरचं, जाग्यावर.
जाग्यावर.
घरपोच.
घरपोच.
जाग्यावर करून मिळेल.
चालतं चालतं. आणि तुमच्यापाशी सामान बी असतं, म्हणजे काय एखादं नट हां, समजा जरी एखादी वस्तू जरी ही झाली असेल खराब तरी ह्यांच्यापाशी मटेरियल बी असतं त्यांचं, किंवा नसलं तरी ती पोच आणून देतात.
सामान बी सगळं.
हे बघा, ही कटर दुरुस्त केली जाते बघा, वैरण कशी मऊ पडते, सुया मारत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित वैरण कापायचं चालू आहे. आणि दुसऱ्या कटर दुरुस्ती करायला चालू आहे. पान बसवायचं चालू आहे आता. तुम्ही शेतकऱ्यांना कोणतीही काळजी घेऊ नका कटरची, नुसतं ह्या फोनवर नंबरवर फोन लावा, लगेच तुमची सेवा कटर दुरुस्त करून मिळेल लगेच. पानाची लेवल बघायची चालू आहे, <clears throat> level. चला, कटरची माहिती जाणून घ्या. ही मिस्त्री कटरची माहिती समजा सांग, पूर्ण सांगणार तुम्हाला, सांगा.
त्या घेरला गिरेस लावायचा 8 दिवसाला. महिन्या 2 महिन्याला डब्या भरायच्या, गिरेस भरायच्या दोन्ही साईडला. 6 महिन्यात नाही एकदा ह्याला गिरेस भरलेलाच असतोय, त्यातला फक्त गेअरवर घ्यायचा.
चालतंय हां.
बाकी काय दुसरं काय नाही केलं तरी चालतंय, फक्त गिरेस ही सारखा भरायचा याला महिन्या दोन महिन्याला.
म्हणजे काय ते गाळ्या पडत नाही काय?
बेरिंग जात नाही, ते गळा पडत नाही, घोटाळा होत नाही.
हां, चालतंय. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
बनवा येते आपलं. उद्या लय दिसत नाही काय.
हे बघा, कटर दुरुस्त करून आहे. ट्रॅक्टर ताकद आहे. सेवा.
हे बघा, ही पान बघा, एकदम चांगलं लावलेलं आहे. बघा, दात्र्या पाडून हे एकदम चांगली धार निघलेली आहे. आणि ही अशी धार निघाल्यानंतर ही बघा, अशी वरण कापलेली आहे. कुठे सुई नाही, काय नाही, एकदम चांगली वरण, सुया मारत नाही, एकदम व्यवस्थित वरण कापलेली आहे. आपला व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ह्या मिस्त्री संपर्क साधा. फोन नंबर दिलेला आहे. कटरची काय अडचण आली तरी.